महाराष्ट्र देशात. सन्माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस यांचं शुभागमन होत आहे. महाराष्ट्र राज्याच्या उपराजधानीतील ऐतिहासिक दिवाण बहादूर कस्तुरचंद डागा पार्कवर.
परेड सावधान.
विभागीय आयुक्त महोदया श्रीमती विजयलक्ष्मी बिदरी, पोलीस आयुक्त महोदय डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल आणि जिल्हाधिकारी महोदय माननीय डॉक्टर बिपिन इटनकर सन्माननीय अतिथींचं स्वागत करून त्यांना सन्मानपूर्वक ध्वजस्थानी घेऊन येत आहेत. पुरोगामी प्रगतिशील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या नागपूर जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री श्री देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांचं शुभागमन झालेलं आहे. त्यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय ध्वजवंदनाचा मुख्य सोहळा.
परेड राष्ट्र ध्वज सलामी देंगे. राष्ट्र सलाट सलामी शस्त्र. परेड बाजू शस्त्र.
ध्वजवंदनाच्या मुख्य सोहळ्यानंतर सन्माननीय अतिथी या विविध पथकांचं निरीक्षण करणार आहेत. ही विविध पथकं सन्माननीय अतिथींच्या निरीक्षणासाठी सज्ज असल्याची माहिती परेड कमांडर विनायक बाजीराव कोते सन्माननीय अतिथींना देत आहेत. पुरोगामी प्रगतिशील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या नागपूर जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री खुल्या जीपवर विराजमान झालेले आहेत. माननीय मंत्री महोदय, माननीय नामदार श्री देवेंद्र गंगाधरराव फडणवीस विविध पथकांचं निरीक्षण करण्यासाठी पथकांच्या दिशेने जात आहेत. त्यांच्या सोबत आहेत परेड कमांडर सहाय्यक पोलीस आयुक्त विनायक बाजीराव कोते. सन्माननीय मंत्री महोदय विविध पथकांचं निरीक्षण. 64व्या वर्धापन दिनी नवयुवकांच्या नसानसातून देशप्रेमाचे स्फुल्लिंग उजळू दे, बलिदान अमर जवानांचे साहस त्यांचे सार्थ ठरू दे, प्रांताप्रांतात विविधता तरी एकतेतून भारतीयता फुलू दे, बलशाली भारत माझा अवघ्या विश्वात तेजाने तडपू दे. माननीय मंत्री महोदय विविध पथकांचं निरीक्षण करण्यासाठी सन्माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस या विविध पथकांचं निरीक्षण करतायत. सर्वप्रथम राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 4,
त्यानंतर आहे नागपूर शहर पोलीस दल. तिसरं पथक आहे नागपूर ग्रामीण पोलीस. चौथा आहे नागपूर रेल्वे पोलीस. पाचवं पथक आहे नागपूर शहर महिला पोलिसांचं. राज्यात आपत्ती प्रतिसाद दल बल याचं हे सहावं पथक आहे, ज्याचं निरीक्षण आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी करतात आहे. त्यानंतर आहे नागपूर शहर वाहतूक, नागपूरची शहराची वाहतूक व्यवस्था सांभाळणारं हे बल आहे, हे दल आहे, पथक आहे. त्यानंतर गृहरक्षक दल पुरुष याचं दल, त्यानंतर होमगार्ड महिला यांचं दल.
विविध वाहनधारी पथकं, अग्निशामक दल, आरोग्य सेवा संचालनालयाची रुग्णवाहिका, वरुण वॉटर कॅनन आणि नागपूर शहर पोलिसांचं श्वान पथक या विविध पथकांचं निरीक्षण करतायत माननीय मंत्री महोदय. संथ गतीने चालणाऱ्या या वाहनाचे कुशल सारथी आहेत श्री अशोक बनकर. सन्माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस यांचं ध्वजस्थानकाकडे पुनरागमन होत आहे. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम माझा घ्यावा हा महाराष्ट्र देशा. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा, अंजन कांचन करबंदीच्या काटेरी देशा, बकुळ फुलांच्या प्राजक्तीच्या दळधारी देशा, भावभक्तीच्या देशा, अनेक बुद्धीच्या देशा, शाहिरांच्या देशा, करत्या मर्दाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हा महाराष्ट्र देशा. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 64व्या वर्धापन दिनी पुरोगामी प्रगतिशील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस हे विविध पथकांचं निरीक्षण करून ध्वजस्थानकाच्या दिशेने येत आहेत. त्यांच्यासोबत आहेत परेड कमांडर परेड कमांडर विनायक बाजीराव कोते सन्माननीय अतिथींकडून पथसंचलनाची अनुमती घेत आहेत. आजच्या या शुभदिनी सदरक्षणाय खलनिग्रहणाय ब्रीदवाक्य घेऊन समाजसेवेसाठी सदैव तत्पर असलेले हे जवान माननीय अतिथींना मानवंदना देणार आहेत. त्याची परवानगी घेऊन परेड कमांडर सहाय्यक पोलीस आयुक्त विनायक बाजीराव कोते हे स्वस्थानी जात आहेत. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 64व्या वर्धापन दिनी यानंतर आजच्या या शुभदिनी माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो की त्यांनी महाराष्ट्रातील जनतेला शुभेच्छा द्याव्या, मार्गदर्शन करावं. माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ अधिकारीगण आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपला महाराष्ट्र आणि महाराष्ट्र दिन चिरायू हो अशी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आज कामगार दिवस देखील आहे. तमाम कामगारांना आजच्या या दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आपल्या सर्वांकरताच हा दिवस अभिमानाचा दिवस आहे, सिंहावलोकन करण्याचा दिवस आहे, प्रगतीच्या वाटा पुन्हा एकदा आखण्याचा दिवस आहे आणि त्यातूनच समृद्ध भारताकरता समृद्ध महाराष्ट्र निर्माण करण्याचा संकल्प घेण्याचा दिवस आहे. महाराष्ट्राने नेहमीच या देशाला दिशा दिली आहे. ज्यावेळी संपूर्ण भारत हा परकीय आक्रांत्यांच्या आक्रमणाने पूर्णपणे ग्रसित होता. अशा काळामध्ये याच महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांनी स्वराज्य काय असतं याची शिकवण आपल्याला दिली आणि त्या स्वराज्यातूनच या देशामध्ये एक विजिगीषू वृत्ती तयार झाली. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये आपण सर्वांनी बघितलं, खरं म्हणजे स्वातंत्र्याच्या लढाईत देखील महाराष्ट्राचा वाटा हा सर्वाधिक होता. केवळ स्वातंत्र्याची लढाई नाही तर ज्या काही सामाजिक सुधारणा झाल्या त्यामध्येही एक बहुमोल वाटा <clears throat> हा महाराष्ट्राने <clears throat> नेहमीच उचलला. आणि स्वातंत्र्योत्तर काळात ज्यावेळेस महाराष्ट्राची राज्य म्हणून निर्मिती झाली त्यानंतर महाराष्ट्राने केलेली प्रगती ही आपण सर्वांनी बघितली आहे. आज देशाचा पॉवर हाऊस म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. आज आपल्या देशामध्ये सर्वाधिक देशाच्या सकल उत्पन्नामध्ये GDPमध्ये भर घालणारा आपला महाराष्ट्र आहे. आज एक मॅन्युफॅक्चरिंग स्टेट म्हणून देशाच्या एकूण उत्पादन क्षमतेची 20% क्षमता ही महाराष्ट्रामध्ये आहे. आज देशामध्ये सर्वाधिक निर्यात करणारं राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. मला सांगताना आनंद वाटतो की नुकतंच RBIने आणि केंद्र सरकारने, नीती आयोगाने जो काही डेटा रिलीज केला त्यामध्ये सर्वात जास्त थेट परकीय गुंतवणूक मिळवणारं राज्य देखील आपलं महाराष्ट्र राज्य आहे. आज आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात स्टार्टअपची एक इकोसिस्टीम महाराष्ट्रात तयार झाली आहे आणि देशामध्ये सर्वात जास्त स्टार्टअप्स आणि सर्वात जास्त युनिकॉर्न्स हे देखील महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे एक प्रकारे देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून या ठिकाणी महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. आज अतिशय प्रगतिशील अशा प्रकारचा महाराष्ट्र आपल्याला पाहायला मिळतोय. इन्फ्रास्ट्रक्चर आणि वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा यांनी युक्त अशा प्रकारचा महाराष्ट्र आपल्याला पाहायला मिळतोय. आणि मला आनंद आहे की या सगळ्या विकासाच्या वाटचालीमध्ये आपला नागपूर जिल्हा हा देखील एक अत्यंत अग्रणी जिल्हा राहिलेला आहे. आज ज्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर हे आपल्याला नागपूर शहरात आणि नागपूर जिल्ह्यात पाहायला मिळतं, रोडचं नेटवर्क असेल, हायवेजचं नेटवर्क असेल, त्या ठिकाणी फ्लायओव्हर्सचं नेटवर्क असेल, RUB ROBचं नेटवर्क असेल, प्रचंड प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर हे आज या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि यासोबत वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही उपयुक्त गोष्टी आहेत त्या देखील आपल्याला पाहायला मिळतात. मग सिंचनाच्या सोयी या ठिकाणी असतील, वेगवेगळ्या प्रकारची कनेक्टिव्हिटी या ठिकाणी असेल, रेल्वे असेल, एअरपोर्ट असेल, या सगळ्या कनेक्टिव्हिटीने युक्त आणि येत्या काळामध्ये हाच नागपूर जिल्हा या भारताचं लॉजिस्टिक हब बनेल अशा प्रकारची तयारी ही आपल्या सरकारच्या माध्यमातून चालली आहे. आज सशक्त भारत आपण पाहतोय, देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींच्या नेतृत्वात जगामध्ये ज्या भारताने एक महत्त्वाची भूमिका आज निभावलेली आहे आणि ज्या भारताकडे आशेचं किरण म्हणून आज जग पाहत आहे, त्या भारताला ती आशा, आकांक्षा आणि अपेक्षा पूर्ण करण्याकरता सुसज्जित करण्याचं काम आपला महाराष्ट्र करतो, ही आपल्या सर्वांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आज या निमित्ताने आपल्याला कल्पना आहे की कामगार दिवस आहे आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे नेहमी म्हणायचे की पृथ्वी ही शेषनागाच्या डोक्यावर नाही तर कामगारांच्या तळहातावर आहे. आणि हे जे आमचे सगळे विश्वकर्मा आहेत, ज्यांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी सृजन केलं आहे, निर्मिती केली आहे, अशा सर्व विश्वकर्मांना आजच्या दिनाच्या निमित्ताने मी खूप खूप शुभेच्छा देतो. अशाच प्रकारे महाराष्ट्राची वाटचाल या ठिकाणी चालू असेल, विदर्भ असेल, नागपूर असेल, हा या वाटचालीमध्ये अग्रसर असेल, अशा प्रकारचा विश्वास आजच्या या दिनाच्या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देत मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परेड सावधान, परेड निकट लाइन चल, परेड बगल शस्त्र, परेड दाहिने से तीनों तीन के कुछ कॉलम में, मन से गुजरेगी तेज चाल में, परेड दाहिने मोड़।
सदरक्षणाय खलनिग्रहणाय ब्रीदवाक्य घेऊन समाजसेवेसाठी सदैव तत्पर असलेले जवान विभागीय आयुक्त माननीय श्रीमती विजयलक्ष्मी बिदरी, पोलीस आयुक्त माननीय डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल आणि जिल्हाधिकारी माननीय डॉक्टर विपिन इटनकर यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली ही विविध पथकं सन्माननीय अतिथींना मानवंदना देत आहेत. सुरुवात होत आहे अत्यंत शिस्तबद्ध तालबद्ध पथसंचलनाला.
क्रमांक 1 प्लाटून आगे.
पथसंचलनाला सुरुवात झालेली आहे. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीदवाक्य घेऊन समाजसेवेसाठी सदैव तत्पर असलेले हे जवान महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 64व्या वर्धापन दिनी माननीय अतिथींना मानवंदना देत आहेत. संवेदनशील माणसं, विकसनशील धोरणं आणि उपक्रमशील राज्य महाराष्ट्र राज्य, या राज्याच्या उपराजधानीतील हा सोहळा या विविध पथकांचं नेतृत्व करतायत सहाय्यक पोलीस आयुक्त विनायक बाजीराव कोते आणि त्यांना साथ देत आहेत second
क्रमांक 5 platoon 22 चल.
in command Santosh Giri, राखीव पोलीस उपनिरीक्षक, परेड कमांडर विनायक बाजीराव कोते आणि श्री संतोष गिरी यांच्या नेतृत्वामध्ये सर्वप्रथम राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 4 चे जवान श्री नितीन हरिभाऊ कळसकर यांच्या नेतृत्वामध्ये माननीय अतिथींना मानवंदना देत आहे.
यानंतर नागपूर शहर पोलीस दल आहे, नेतृत्व करतायत पोलीस उपनिरीक्षक श्री नीळकंठ नन्नावरे.
नीळकंठ नन्नावरे यांच्या नेतृत्वातलं नागपूर शहर पोलिसांचं सशस्त्र पथक अत्यंत शिस्तबद्ध, कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती सांभाळणारं हे शहर पोलिसांचं सशस्त्र दल. आणि यानंतर नागपूर ग्रामीण पोलिसांचं सुनील परशुराम ताकसांडे यांच्या नेतृत्वातलं ग्रामीण पोलिसांचं सशस्त्र पथक.
कार्यक्रमाचं अविभाज्य अंग असलेलं हे तालबद्ध शिस्तबद्ध पथसंचलन आता सुरू झालेलं आहे. शिस्तीने वागणारे जवान प्रतीक आहे पुरोगामी महाराष्ट्राच्या उज्ज्वल परंपरेचे.
या पथकाचं नागपूर शहर रेल्वे पोलिसांचं नेतृत्व करतायत श्री पुंडलिक मडावी. पुंडलिक मडावी यांच्या नेतृत्वामधलं नागपूर लोहमार्ग पोलिसांचं पथक रेल्वेचे प्रवासी आणि मालमत्तेची सुरक्षा करणारे जवान सन्माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस यांना मानवंदना देत आहेत. यानंतर नागपूर शहर महिला पोलिसांचं पथक पोलीस उपनिरीक्षक मेघा बाबर यांच्या नेतृत्वामध्ये सन्माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस यांना मानवंदना देत आहे.
नागपूर. यानंतर राज्य आपत्ती प्रतिसाद बल याचं पथक आहे पोलीस उपनिरीक्षक शिवशंकर बोंदर यांच्या नेतृत्वात. राज्य आपत्ती प्रतिसाद दलाची स्थापना सन 1916 झाली. सदर दल महाराष्ट्रात दोन ठिकाणी प्रत्येकी कंपनी उभारण्यात आली. अनुक्रमे राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या नागपूर व धुळे जिल्ह्यात स्थापन केलेले आहे. चालू वर्षात अंबाझरी तलाव ओव्हरफ्लो झाल्याने त्याचे पाणी नागपूर शहरात धरमपेठ, सायन्स कॉलेज, सीताबर्डी अशा अनेक ठिकाणी शाळा आणि महाविद्यालयात.
यानंतर नागपूर शहर वाहतूक पोलिसांचं पथक पोलीस उपनिरीक्षक अमित विनोद बंडकर यांच्या नेतृत्वामध्ये नागपूर शहराची वाहतूक व्यवस्था अत्यंत कुशलतेने सांभाळणारे हे नागपूर शहर वाहतूक पोलिसांचे जवान माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना मानवंदना देत आहेत.
पलटन नायक श्री मनीष अरुण दयने यांच्या नेतृत्वात हे आहे गृहरक्षक दल होमगार्ड पुरुषांचं पथक.
आणि यानंतर नागपूर शहर महिला होमगार्डचं पथक श्री प्रदीप विजय नागपुरे यांच्या नेतृत्वामध्ये माननीय अतिथींना मानवंदना देत आहे.
जिल्हा समादेशक होमगार्ड श्री रमेश धुमाळ यांचं मार्गदर्शन या दोन्ही पथकांना लाभलेलं आहे.
यानंतर वाद्यवृंद पथक श्री प्रसाद मुरूर आणि संजय ठोसर यांच्या नेतृत्वामध्ये वैशिष्ट्यपूर्ण, तालबद्ध, शिस्तबद्ध महाराष्ट्राचं भूषण महाराष्ट्राचं नागपूर शहर पोलिसांचं संयुक्त वाद्यवृंद पथक. आणि यानंतर नागपूर शहर पोलिसांचं गुन्हे शोधक श्वान पथक, मादक पदार्थांचा शोध घेणारे हे श्वान दशरथ ठाकूर, अशोक यादव यांच्या नेतृत्वामध्ये श्वान पथक मानवंदना देत आहे.
डॉग हँडलर आहेत वरुण वॉटर कॅनन.
श्री संतोष श्रीवास हेड कॉन्स्टेबल आणि चालक आहेत पोलीस कॉन्स्टेबल विकी आठवले.
यानंतर नागपूर महानगरपालिकेचं अग्निशामक दल श्री सचिन चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये श्री सचिन चव्हाण आणि कृपाशंकर दीक्षित नेतृत्व करतायत. या अग्निशामक दलाचा आपत्कालीन सेवेसाठी सदैव तत्पर. आणि यानंतर रुग्णसेवेसाठी सदैव तत्पर असलेलं महाराष्ट्र राज्य आरोग्य सेवा संचालनालयाच्या वतीने ही रुग्णवाहिका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नसरीम सय्यद यांच्या नेतृत्वामध्ये, त्यांच्यासोबत आहेत श्री आशिष बोदळे. रुग्णवाहिकेच्या माध्यमातून मानवंदना स्वीकारल्यानंतर माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस आजच्या या शुभदिनी स्वीकारल्यानंतर माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस आजच्या या शुभदिनी उपस्थितांच्या भेटीगाठी घेऊन त्यांना शुभेच्छा देत आहेत. माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस उपस्थितांच्या भेटीगाठी घेऊन त्यांना शुभेच्छा देत आहेत. सर्वप्रथम
VK News, राष्ट्र के नाम.